आणि जरी ते अल्पवयीन म्हणून सेव्हन्टीनचा जो कायदा आहे तो न लावता त्याला संज्ञान असल्याचा कायदा लावला गेला पाहिजे आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमच्या सगळ्या मुलांची मागणी आहे. जी घटना घडली त्याच्यामुळे मुली असो किंवा आम्ही सगळे पालक असो किंवा प्रत्येक स्त्री वर्ग असो, कुठेतरी आमच्या प्रत्येकांच्या म्हणजे स्त्री वर्ग काय पुरुषांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्या मुली ट्युशनच्या जातात, त्यांच्या सुरक्षेसाठी जर असे घटना घडल्या आणि त्यांना जर कठोर शिक्षा नाही झाली तर पुढे त्यांना आणि अशा घटना वारंवार जर घडत राहिल्या तर जे अशा प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना कुठेतरी अजून त्यांचं मनोबल वाढेल. तर या घटनेला आळा बसण्यासाठी जे आरोपी आहेत त्यांना कठ कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
कठोरची कठोर म्हणजे फाशीच झाली पाहिजे, फाशीच झाली पाहिजे.
फाशीच झाली पाहिजे.
म्हणजे हा कायदा अंमलामध्ये आणला गेला पाहिजे की फाशी झाली पाहिजे.
आहे तीव्रता, गुन्ह्याची तीव्रता बघून आणि स्वरूप बघून ते जरी अल्पवयीन असले तरी त्यांच्या विरुद्ध योग्य ते चार्जशीट तयार करून न्यायालयासमोर जाणं महत्वाचं आहे. मी बालपोलीस साहेबांशी पण या संदर्भात बोलणार आहे.
सर, आम्ही याच्या आधी डीवायएसपी सरांच्या कार्यालयात गेलो.
आणि या या प्रकरणी खास या प्रकरणी सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात न्यायालयात चालावी अशी मी त्यांना सांगतो.
आम्ही याच्या आधी डीवायएसपी साहेबांच्या कार्यालयात गेलो, तिथूनही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद अपेक्षा आहे की आपणही आपल्या स्तरावर सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि शिक्षा झालीच पाहिजे, ही आमची सगळ्यांची महिलांची आमची विनंती आहे.
लवकरात लवकर होईल. येस,
कारण आम्ही सगळ्या जणी कुठेतरी आई म्हणून आम्ही सगळेच घाबरलो. आमच्याही मुली आज ट्युशनला जातात आणि सकाळी आमच्या मुलींसोबत जर काय घडलं त्याला अशा घटनांना आळा बसलाच पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी.
बरोबर.
आणि तो माते एक युवती त्याच्या डोक्यात फरकही नाही आहे. तो इतका व्यवस्थित
हम्म हम्म
चांगला आहे, चांगला तिचा मुलगा तो.
काम करून ड्युटी कामावर हजर राहतोय, तर त्याने विचार विनिमय करूनच एवढं सगळं सगळा डाव आहे
सगळा घडलेला डाव आहे.
आणि अशाला मातेगुरु म्हणायला सुद्धा
अल्पवयीन नाही तो.
इंटेन्शनली केलं, त्याला माहित होतं तो काय करतो. अनावरण झालेली कृत्य आणि
विचार करून जर आता
स्वतःहून केलेला कृत्य.
फरक आहे.
आता नाही त्याला शिक्षा दिली तर तो नेहमीच चालत असणार आहे असं.
साकरी या गावामध्ये दोन लहान मुलींचे काही हल्लेखोरांनी त्या मुलींचा त्यांना अमानुषपणे ठार मारलेला आहे, विहिरीत ढकलून. अतिशय दुःखद घटना ही आपल्या तालुक्यात घडलेली आहे. आपला तालुका सुसंस्कृत तालुका म्हणून ओळखला जातो आणि त्यात ही घटना जी आहे हे प्रत्येक भुसावळकर म्हणून भुसावळ तालुक्याचे जे बी रहिवासी आहे त्या सणवार सर्वांवर हा दुःखाचा डोंगर आहे. तसेच आज आपण इथे निवेदन देण्याच्या आधी आले असता आज आपण बातम्यांमध्ये बघितलं की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा सुद्धा एक अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. तर आपण सर्व इथं जमलेलो आहोत, तर मी सर्वांना विनंती करतो की आपण या दोघी घटनेबद्दल आपल्या सर्वांना नक्कीच दुःख आहे, तर आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया आणि दोन मिनिटं सर्वांनी स्तब्ध राहून श्रद्धांजली व्हायची आहे.